News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरातील गुलमोहर रोड परिसरातील असलेल्या किर्लोस्कर कॉलनी येथे दोन अज्ञात लोकांनी बन्सी महाराज मिठाईवाल्यांचे संचालक धीरज जोशी यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात धीरज जोशी हे गंभीर जखमी झाले असून हल्ल्याच्या ठिकाणी एक तलवार आणि एक गावठी पिस्तल सापडून आलंय. मात्र हा हल्ला कशामुळे झाला हे अद्याप कळाले नसून तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. दहाच्या सुमारास ही घटना घडली असून घटनास्थळी रक्ताचे थारोळे साचले आहे. घटना कळताच अहमदनगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आहे. जखमीला पुढील उपचारासाठी साईदीप हॉस्पिटल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पुढील तपास तोफखाना पोलीस करतात. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी.